आमच्या प्रकल्पाचे नाव आहे सुरक्षित, सुखकर, संकटमुक्त व भयमुक्त रेल्वे प्रवास. आपल्याला तर माहितीच असेल, भारतात रेल्वे वाहतुकीचे खूप मोठे जाळे पसरले आहे. त्यामुळे जवळपास सर्वच रेल्वे विजेवर चालत आहेत आणि त्यामुळे विजेचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे. या विजेचा उपयोग कमी करण्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्मच्या छतावर एक सोलर पॅनल लावले आहे. त्यामुळे सौर ऊर्जा निर्माण सौर सौर ऊर्जेतून वीज निर्माण होते. कधी कधी रेल्वे नाहीतर प्लॅटफॉर्मच्या शेजारी आग लागते आणि प्रवाशांना कळतही नाही की मोठी आग लागली आहे. तर त्यासाठी आम्ही तर त्यासाठी फायर रेजिस्टर अलार्म लावला आहे. त्यामुळे आग लागताच प्रवाशांना समजेल की कुठेतरी आग लागली आहे आणि ते पुढील स्थानक आल्यावर उतर रेल्वेतून उतरतील. आता तुम्ही तर पाहिलंच असेल, रेल्वेने प्रवास केलाच असेल तर तुम काही माणसं आपल्या गरजेपुरते पंखे लावतात व आप आपले स्थानक आले की प पंखे बंद न करता निघून जातात. तर त्यासाठी आम्ही प्र प्रत्येक सीटच्या खाली सेन्सर लावला आहे, जेणेकरून प्रवासी सीटवर बसताच पंखे चालू होतील व प्रवासी सीटवरून उठताच पंखे बंद होतील. यामुळे पस्तीस ते तीस टक्के विजेचा वापर क कमी वापर होईल. आता जेव्हा रेल्वे प्लॅटफॉर्मवर येते तेव्हा जो मध्ये गॅप असतो त्याला अडकून काही जणांचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यासाठी आम्ही रबर कोटेडचा वापर केला आहे, जेणेकरून प्रवासी याच्यावर पाय देऊन नीट आरामात रेल्वेमध्ये चढू शकतात किंवा उतरू शकतात. त्यामुळे त्यांना कोणतीही हानी किंवा इजा होणार नाही. जेव्हा रेल्वे प्लॅटफॉर्मवरून निघते त्यावेळेस हे रबर कोटेड खाली होईल व कोणतेही फ्रिक्शन किंवा घर्षण होणार नाही. जेव्हा वड वन्य भागातून ट्रेन जाते तेव्हा काही पशुपक्षी किंवा प्राणी या रेल्वेमध्ये येतात आणि त्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. म्हणून त्यासाठी आम्ही ऑब्स्ट्रक्शन सेन्सर लावला आहे, जेणेकरून जो ट्रेन दोन दो दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर असेल तेव्हा हा सेन्सर वाजेल. त्यामुळे जनावरे जनावरे एक साईडला होतील, नाहीतर लोको पायलटला कळेल की पुढे काहीतरी अडथळा आहे. त्यामुळे ते ट्रेनही थांबवू थांबवतील. एका पॉईंटला वेग ट्रेनचा वेग कमी करतील, नाहीतर एका पॉईंटला ट्रेन थांबवतील. आता इथे आमच्या इथे हे पाणी, तसेच पाणी हे जीवन आहे हे आपल्याला माहीतच असेल. तर रेल्वे स्थानकावर हात धुवून झाल्यावर अनेक जण नळ न नळ बंद न करता निघून जातात. यामुळे अनेक लिटर पाणी जाते. यासाठी आम्ही नळालाही सेन्सर लावले आहे. यामुळे नळाखाली हात ठेवताच पाणी सुरू होईल व नळाकडून हात काढताच पाणी यायचे बंद होईल. यामुळे अनेक लिटर पाणी वाचेल व ते जतन होईल. Thank you.